स्वागत आहे तुमचं माझ्या Manisha's recipe YouTube चॅनलवर. तर वेळ न घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूया. फक्त अशाच पद्धतीने मी उरलेली पानं, आता इथे सगळी पानं कट करून झालेली आहेत, स्वच्छ पाण्याने धुवून घेते. पण बारीक कट करून घेणार आहोत. या पद्धतीने कट करून मी या चाळणीत ठेवून देते. मी अजून तुम्हाला 2-4 पानं कट करून दाखवते. अशीच्या अशीच घ्यायची आहेत, यांना गोल असं गुंडाळून घ्यायची आहेत आणि आपण यांना पातळ अशी अर्धा अर्धा इंचावरती कट करून घेणार. या पद्धतीने मी सगळी पानं आता कट करून घेते. अळूची पानं कट करून झालेली आहेत, तर आता मी साईडला ठेवते आणि लावण्यासाठी बेसन तयार करून घेणार आहोत. तर आज मी बेसन थोडंच घेणार आहे ना. मी इथे हा पेला भरून चणा डाळ 2 तासापूर्वी भिजत ठेवलेली होती आणि ती छान भिजली पण आहे, तुम्ही बघू शकता. याच्यातलं पाणी काढ. तर आता आपण ही डाळ या मिक्सरच्या भांड्यामधनं फिरून घेऊ. पेस्ट आपल्याला बनवून घ्यायचा आहे. इथे थोडासा पाणी टाकून मी डाळ छान अशी मिक्सरमधनं फिरून घेतलेली आहे. एकदम मऊ असं पेस्ट तयार झालेला आहे. तर आता मी तो एका बाउलमध्ये आता यात मी अर्धा वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि तो आपल्याला चाळून घ्यायचा आहे. अर्धा वाटी बेसन तोही चाळून घ्यायचा आहे. 2 चमचे कॉर्नफ्लॉवर. नाही, आळू वडीमध्ये टाकण्यासाठी आपण एक पेस्ट बनवून घेणार. त्याच्यासाठी इथे 1 इंच मी अद्रकचा तुकडा घेतलेला आहे बारीक कट करून आणि 6 ते 7 लसूण पाकळ्या आहेत, थोडीशी कोथिंबीर, एक हिरवी मिरची, ही कमी तिखट असते तर तीही टाकून घेते मी आणि छान याचा बारीक पेस्ट करून घेते. आणि दोन्ही मिक्सरमधनं फिरून घेतलाय आणि हा पेस्ट बनवलाय. आता यातला 1 चमचा भरीत कमी याच्यात आलं लसूण आणि कोथिंबीर मिरचीचा पेस्ट टाकून घेतलाय. आणि आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. 1 छोटा चमचा लाल तिखट आहे, अर्धा चमचा हळद, 1 छोटा चमचा जिरा पूड, एक चमचभर धनेपूड, 1 चमचभर गरम मसाला, चवीपुरतं मीठ.
असे 2 चमचे मोठे तीळ आणि 2 चिमटी इतकं हिंग. आता एका साईडला मी पाणी कढईमध्ये गरम करायला ठेवलं आहे. मीडियम गॅसवर थोडा पाणी गरम करून घेऊया. तसंच इथं चिंचेचं पाणी टाकून घ्यायचे, 2 ते 3 चमचे, 1 चमच भर इतकं गूळ, थोडंसं म्हणजे आपण जी अळूवडी बनवतो ती छान अशी गोड आंबट तिखट चवीची होणार. आणि याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे, पण हा चणा डाळ जी आपण मिक्सरमधनं जो फिरून घेतलेली त्या भांड्यातच मी हा पाणी टाकून घेतलाय, तोच पाणी मी आद्रकणार आहे. त्याच्या आधी आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तर आपल्याला पातळ बनवायचा नाहीये. जो मी हा पाणी खूप मिक्सरच्या भांड्यात ठेवलाय तोच थोडं थोडं पाणी मी याच्यात टाकून घेते. असं घट्टसरच आपल्याला हा बॅटर बनवायचा आहे. तरी थोडंसं मी अजून याच्यात पाणी टाकते, कारण आपण गूळ वगैरे टाकलाय तो थोडासा याच्यात विरघळला पाहिजे. आणि छान असं फेटून घ्यायचं. आता आपण जी कट करून पानं ठेवली होती ती आता ह्या बॅटरमध्ये टाकून घ्यायची आहेत. थोडी थोडी टाकून हे पूर्ण आपल्याला मिक्स करायचं आहे. राहिलेली पण पानं मी टाकते. इथे मी 4 ते 5 पानं घेतली होती, छोट्या छोट्या साईजची होती. आणि तुम्ही जर जास्त पानं घेत असतील तर साहित्य थोडासा अर्धी वाटीऐवजी 1 वाटी असं घ्यायला लागेल. आणि सगळं मी याच्यात मिक्स करून घेते. थोडासा या जाळीला मी तेल लावून घेते. आणि जो आपण हा बॅटर आता बनलाय तो हाताने आपण गोल करून घेऊया, सगळं हाताने मिक्स करून घेऊया. आणि जर तुम्हाला जास्त पातळ किंवा वाटला तर तुम्ही याच्यामध्ये अजून बेसन किंवा तांदळाचं पीठ ॲड करू शकता. तर मला थोडंसं पातळ झालेलं दिसतोय, तर मी याच्यात थोडंसं बेसन ॲड करते. 1 ते 2 चमच मी अजून बेसन टाकून मी डायरेक्टली याच्यातच हे असे गोल गोल करून ठेवते. पूर्ण हे या पद्धतीने करून घेते, म्हणजे आपल्याला वड्या करायला सोपं जाईल. बॅटर ग्लासामध्ये पण टाकू शकता.
घेण्यासाठी ठेवून देणार. ते साईडला तो याच्यामध्ये ठेवून घेणार. याच्यामध्ये मला काय खाली स्टँड वगैरे ठेवायची गरज नाही आणि याला छान सगळीकडनं वाफ पण लागेल. तर ते ताट झाकण देऊ. तर हे पण आपल्याला मीडियम गॅसवर 10 मिनिटं, 10 ते 15 मिनिटं करून घ्यायचे. त्यातनं हवा लागते म्हणून. इथं 10 मिनिटं झाली आहे, आपण चेक करून बघूया. थोडासा हात लावून जरी बघितलं तरी चालेल. झालाय, पाहिजे तर अजून थोडासा 5 मिनिटं आपण ठेवूया. आपण हे काढून घेऊया. बघा, तुम्ही पाहू शकता एकदम मस्त निघलंय. आता मी कट करून घेते. तर इतक्या जाड नको आहेत म्हणून मी दोन भाग करते. पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी पूर्ण कट करून घेते. तर एका साईडला मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल छान गरम पण झालं आहे. तर आता आपण ह्या अळूवड्या टाकून घेऊया आणि छान यांना तळून घ्यायच्या आहेत आणि चवीला तर एकदम मस्तच आहेत. कढईत जेवढ्या बसतील तेवढ्याच करायच्या आहेत. 2 मिनटं एका साईडनं झाल्यानंतर आपण त्यांना उलट करून घेणार. एका साईडनं छान तळून झालेत तर आपण आता त्यांना उलट करून घेऊया. आणि यांना दुसऱ्या साईडनं पण व्यवस्थित तळून घ्यायचे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. या छान तळून झालेत तर मी काढून घेते आणि तुम्ही इथे पाहू शकता एकदम खरपूस अशा तळून झालेत. मी प्लेटमध्ये एक टिश्यू ठेवलेला आहे, म्हणजे एक्स्ट्राचा जो ऑइल असेल तो निघून जाईल. नाही याच पद्धतीने मी आता राहिलेल्या पण तळून घेते.
ते तुम्ही पाहू शकता. आपण चहासोबत पण आपण हे खाऊ शकतो. तर इथे एक मी तुम्हाला तोडून दाखवते किती क्रिस्पी झालेल्या आहेत आणि चवीला तर अप्रतिम आहेत. हे पहा, एकदम सुंदर अशा ह्या आपल्या अळूवड्या तयार आहेत.
आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या Manisha's recipe यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्या तर लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रपरिवारांमध्ये शेअर करा.
इथे मी टोमॅटो केचप, मिरची आणि अळूवड्या.
रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून मला नक्की सांगा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एखाद्या जबरदस्त आणि मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.